या व्यवहारात वापरल्या जर संख्या ज्या आहेत त्या लिहायच्या कशा, त्या वाचायच्या कशा, ओळखायच्या कशा, यासाठी आत्ता आपण ही तासिका ठेवली आहे. व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या संख्या या आपल्याला जर वाचायला याव्यात, ओळखायला याव्यात असं वाटत असेल तर हा जो तक्ता आहे हा तक्ता आपल्याला येणं गरजेचं आहे. यामध्ये पाव भाग, अर्धा भाग, पाऊण भाग हा वेगवेगळ्या संख्यांचा दिलेला आहे. आणि हा देत असताना मी मागच्याही तासाला एक तुम्हाला ट्रिक सांगितली होती की लक्षात कसं ठेवायचं. 100चं लक्षात ठेवलं की पुढचं तुम्हाला ऑटोमॅटिक येत जाणार आहे. यामध्येच जर तुम्ही दशांश अपूर्णांक शिकायला गेलात तर एकचा सुद्धा आपल्याला अर्धा भाग, पाव भाग, पाऊण भाग येणं गरजेचं असतं. आता पहा, 100चा अर्धा भाग किती येतो?
50.
या 50चे परत अर्धे केले तर ते होतील 25.
25.
25 आणि 50 या दोघांची बेरीज केली तर आपल्याला पाऊण भाग पावणे मिळेल. बरोबर. आणि याच पद्धतीने आपण आता पुढे जाऊया. हजाराचे निम्मे येतात 500. पहा आता शून्य फक्त वाढत जातील. 1 लाख आहेत, 1 लाखाचे निम्मे 50,000 असतात, तर 50,000चे निम्मे 25,000. इथे 1 लाखाचा पाव भाग, अर्धा भाग, पाऊण भाग या पद्धतीने आपण हे पाठांतर करायचे. तीच गोष्ट 1 कोटीच्या बाबतीत आहे. कोटीपेक्षा लहान लाख असतात, म्हणून 1 कोटीचा जर अर्धा बघायला गेलो तर ते येणार आहेत 50 लाख. पाव भाग येणार आहे 25 लाख.
50 लाख. 25 लाख.
1 कोटीचा पाऊण भाग 75
75 लाख.
75 लाख.
हा तक्ता तुम्ही रात्री पाठ केला असेल, रात्री पाठवून दिला होता. आता हा जर तक्ता मला पाठ असेल तर व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या संख्या मी वाचू शकतो का? वाचू शकतो. त्या कशा, याची आता आपण काही उदाहरणे पाहूयात. पहा, पहिलंच उदाहरण आहे ते 325. जेव्हा बाळांनो असे प्रश्न येतात त्यावेळी निरीक्षण गरजेचं असतं. काल सुद्धा आपण जे प्रश्न पाहिले होते त्याचा व्हिडिओ मी थोड्या वेळाने आपल्या ग्रुपवर पाठवेनच. तर जे प्रश्न आपण काल पाहिले होते ते प्रश्न आणि या प्रश्नामध्ये सुद्धा निरीक्षण आपलं गरजेचं असतं. आता इथे आपल्याला दिलेल्या संख्या अंकात लिहायच्या आहेत आणि संख्या जर मी वाचली तर ते आहे 325. शे, शे म्हणजे शेकडा. कधी लग्न असलं की शेकड्याने लिंब घेतली जातात. शेकडा म्हणजे काय तर 100. मग मला 100चा काय केला पाहिजे?
सव्वा भाग हे तर मला घेणं गरजेचं आहे. हा सव्वा भाग घेतला तरच माझं उत्तर बरोबर येईल. मग हे उदाहरण मी सोडवणार कसं? कट लगेच वापरायचं नाही. जी बेसिक मेथड आहे ती बेसिक मेथड आपण अगोदर इथे पाहूयात. 325 आहे तर मी इथे काय करणार, 300 अधिक शे आहे, शे म्हणजे 100, म्हणून यामध्ये मी काय करणार, 100चा सव्वा भाग, सव्वा भाग, सव्वा म्हणण्याऐवजी पाव भाग. पण आपण आता इथे काय केलंय, तक्ता देतानाच कंसातच लिहिलं आहे पा सव्वा भाग, त्यामुळे ते तुम्हाला लक्षात राहायला सोपं जाईल. ही आपली बेसिक मेथड झाली. आणि जेव्हा तुम्ही अशी 40-50 उदाहरणे सोडवाल ना, त्यावेळी तुम्हाला संख्या दिसली रे दिसली की तुम्ही सांगणार 325 म्हणजे 325. पण त्यासाठी तेवढा अभ्यास पाहिजे. ऑलिम्पिकला खेळणारे खेळाडू बघा, वर्षभर नाही, 5-5 वर्ष सराव करतात, व्यायाम करतात, घाम गाळतात, तेव्हा त्यांना मेडल मिळतं. गेले आणि मिळालं असं होत नाही. त्यामुळे आपल्याला सुद्धा एक वर्ष आहे घाम गाळला पाहिजे. एक वर्ष सुद्धा नाही, फेब्रुवारीत तर परीक्षा असते. तर पहा, 300 अधिक 100चा सव्वा भाग, म्हणून आपण काय केलं इथं, 300 अधिक 100चा सव्वा भाग तक्त्यात दिसतोय आपल्याला, तो आहे 25. दोघांची बेरीज केली की 325. पुन्हा इथं आपण मी मागाशी सांगितलेली गोष्ट सांगतो. जेव्हा 325 म्हटलं जातं त्यावेळी हा शेवटचा शब्द आपल्याला महत्वाचा आहे, शे. शे म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजे 100, म्हणून मला 300 मध्ये 100चा पाव भाग किंवा इथे कंसात आपण दिला आहे सव्वा भाग मिळवणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं याचं उत्तर येतं 325. पुढचं एक उदाहरण पाहूयात. आता इथं थोडासा वेगळा आकडा आहे, 1725. ठीक होतं, 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900 पर्यंत ठीक आहे. पण आता हे 1700 आलं तर काय करायचं? अजिबात घाबरायचं नाही. पुन्हा निरीक्षण करायचं. काय आहे शेवटी? शे. शे म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजे 100 आणि 1700 आहे. ठीक आहे, मग मी काय करणार इथे, 1700 म्हणजे 17 आहे आणि शे म्हणजे शेकडा 100, 100 वर किती शून्य? 2, हो की नाही? म्हणून मग मी 17 घेणार आणि 100 वर 2 शून्य लिहिणार. जसं की आपण मागे सुद्धा केलंय, इथे मी ते सांगितलं नाही तुम्हाला. आता 500, 5 आहे ना, 5 बद्दल मी 5 लिहिले आणि शे, शे म्हणजे शेकडा 100, 100 वर 2 शून्य, म्हणून मी या 5 वर 2 शून्य दिले. झाले का आपले 500 तयार? बघा, सगळं काही उत्तर आपल्या डोळ्यासमोर आहे. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, काकेत कळसा गावाला वळसा.
हो की नाही? असं करायचं नाही. त्यामुळे नीट लक्ष द्या. 1700, 17 सांगितलं मी, 17 लिहिलं. शे म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजे 100, 100वर 2 शून्य, त्या 17वर 2 शून्य दिले, झाले माझे 1700. आणि आता सव्वा भाग मिळवायचा आहे, तो कशाचा? हा शे हा शब्द आपल्याला सांगतो बाबा 100चा. म्हणून 1700 अधिक 25, उत्तर येतं 1725. यालाच मी 1725 असं म्हणतो. बघा, ही गोष्ट इथं लक्षात घ्या. आता आपण सव्वा सोडूयात, सव्वावरून साडेकडे जाऊयात. साडे आहे हा, साड्या नाही. पाहता 1250. आता इथं डायरेक्ट 1200 आले आहे, म्हणून मी काय करणार, मला जमतच नाहीये, घाबरू नका. 12 आहे ना, 12 घ्या. शे म्हणजे शेकडा 100, म्हणजेच काय 12 गुणिले 100 असतं. आपण अजून सोपं करतोय. शे म्हणजे शेकडा, 100 वर 2 शून्य आहेत, म्हणून मी या 12 वर 2 शून्य दिले, झाले माझे इथे 1200. आणि या 1200 मध्ये साडे भाग मिळवायचा आहे. आता साडे भाग मी कोणाचा मिळवणार सांगा बरं? साडे म्हणजे अर्धा,
50. 50.
पण कोणाचा?
50.
50 हे उत्तर झालं, पण अर्धा भाग किंवा साडे भाग कोणाचा आहे हा 50?
50. साडे
50, 50 हा कोणाचा अर्धा भाग आहे?
1200. 20. 1200. शेकडा.
शतकाचा, शतकाचा.
100चा, बरोबर.
100चा.
शतक 100. हा आपल्याला प्रश्न कसा विचारू द्या, प्रश्न कसा आहे समजून घ्यायचं.
100. 100चा.
मी म्हणलं ना, आपल्या चुका काय होतात, नीट ऐकतच नाही, नीट पाहत नाही, त्यामुळे चुका होतात. लक्षात येते का? अरे प्रश्न, माझा प्रश्न हा बरोबरच आला असता, किती सोपा प्रश्न होता, पण मी बघितलंच नाही. शेवटी नाही हा शब्द आहे, शेवटी आहे हा शब्द आहे, आणि झालं. त्यावरनं या सिली मिस्टेक्स असतात, यांना आपण काय म्हणतो? सिली मिस्टेक्स, मूर्खपणाच्या चुका. आणि स्कॉलरशिप परीक्षेमध्ये बरेचसे हुशार विद्यार्थी या सिली मिस्टेक्स करतच आपल्या हातातले तब्बल 40 ते 50 मार्क घालवतात. आतापर्यंत मी बघितलंय ना, जेवढ्या पण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय, तर बरेचसे विद्यार्थी काय करतात, तब्बल 40 ते 50 मार्क या मूर्खपणाच्या चुका करतात, सिली मिस्टेक्स. आपण इथे 1250 आहे, मग शे म्हणजे शेकडा 100, मग 1200 तर आपण तयार केलं, त्यामध्ये अर्धा भाग मिळवायचा तो कोणाचा येणार आहे, तर तो येणार आहे 100चा, आणि 100चा अर्धा भाग येतो 50.
100चा अर्धा भाग येतो 50, म्हणून याचं उत्तर झालं 1250, 1250. आता हे उदाहरण इथं घेण्याचं अजून एक कारण आहे. 1250 पण आपण याला म्हणतो आणि त्याचबरोबर अजून एक वाचन या 1250च होणार आहे. काय होऊ शकतं विचार करा बरं. हजारातला आहे, शेवटी 250 आहे. याला मी 1250 म्हणू शकतो. आणि अजून काय म्हणता येईल बघा, शेवटी 250 आहे. 250 हा कोणाचा सव्वा भाग आहे?
सव्वा सव्वा एक.
हा, 1,250. 1,250 म्हणण्याऐवजी माणसं काय म्हणतात त्याला?
सव्वा हजार.
1,225. बघा, तुम्हाला पण आता लक्षात येऊ लागलं निरीक्षण
सव्वा हजार. 1,250.
नाही? 1,225, 1250 आणि 1,225 दोन्ही एकच संख्या आहेत. पावणे, पावणे म्हणजे पाव उणे, पाव भाग कमी म्हणजे 25 भाग कमी येणार आहे. हो की नाही? तर या अशा चुका आपण करायला नको.
Hello sir.
म्हणजे पहा, बऱ्याचदा आपण, मी सुद्धा सांगताना चुकतोय, त्यामुळे आपण पेपरला चुकण्याची शक्यता असते. आणि पाव उणे, मग 1100, 1100च्या अगोदरची संख्या काय असेल? 11च्या अगोदरची संख्या असणार आहे 10 आणि त्यावर शे, शे म्हणजे 100 गुणिले 100 किंवा 100चे 2 शून्य होतात 1000.
Hello sir. Hello.
ठीक आहे, 1000 अधिक त्यामध्ये आता आपण 100चा पावभाग म्हणजे 75 मिळवणार, म्हणून उत्तर येतं 1075.
1000.
आता आपलं उत्तर बरोबर आलं 1075. पाहुणे आले की आपलं सावधच राहायचं. पाहुणे आले की सावधच राहायचं, आगाऊपणा करायचं नाही, नाहीतर नावं ठेवतात घरामध्ये सुद्धा. बरोबर आहे की नाही? तीच गोष्ट इथं पण आपण काळजी घ्यायची. पाहुणे हा शब्द दिसला की अगोदरची संख्या.